हाय मित्रांनो, कसे आहोत तुम्ही? बघा, ही चिक्कू आणि आमचा इकडे पिल्लू. बघा, सध्या आम्ही कामामध्ये असल्यामुळे आमचे व्हिडिओ जास्त काही भारी भारी व्हिडिओ आजीबाईचे ते जास्त व्हिडिओ येऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला माफ करा. काही दिवसांना अजून आम्ही तुमच्यासाठी चांगली चांगली व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी अपलोड करता. तर बघ चिक्कू, एक गाणं म्हणून दाखव रे, गाणं म्हणून दाखव ना मित्राला.
तेरी जवानी बनके रहेगी कोई कहानी.
म्हण ना, कधी मला यायला उशीर लागेल हा.
कधी मला यायला उशीर लागेल ग, कुणी काय माझ्याबद्दल गाणं काय तू सोडायचं जीवाला ना तू सोडायचं रागान येईल.
ते नाही हे माझी राणी ग, नाराज व्हायचं नाही. बघा, चिक्कू तुमच्यासाठी गाणं म्हणत आहे. आणि आम्ही काही दिवसांना आजीचे पण व्हिडिओ आणि ह्या पिल्लूचे ना आजीचे व्हिडिओ पण घेऊन येणार आहोत. तर असाच आमच्यावर सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा, आम्ही अशीच मेहनत करीत राहणार आहोत. तर आत्ता बाय. आम्ही सध्या इकडे बघा ही ऊस तोडीत आहोत, काही इलाज नाही. आता सध्या कामामध्ये आम्ही दररोज मी बिझी असल्यामुळं व्हिडिओ काय काढू शकत नाही. बाय मित्रांनो.